ओम शांती. 31 डिसेंबर 2003ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे निमित्त आणि निर्मान बनून जमाचे खाते वाढवा आणि अखंड महादानी बना. आज अनेक भुजाधारी बाबा आपल्या सगळ्याच भुजांना पाहत आहेत. बाबा म्हणतात, आदी मुलांनी ब्रह्माबाबांचा अनुभव केला की कसे ब्रह्माबाबांना आपला नवा जन्म, नव्या जन्माची राजाई, शरीररूपी वस्त्र नेहमी समोर खुटीवर लटकवलेला दिसत होता. ब्रह्मा बाबा अनुभव करत होते, आज म्हातारा आहे, उद्या मिचनुसा बनून जाईन. बाबा म्हणतात, ब्रह्मा बाबांसारखे इतके स्पष्ट भविष्य अनुभव झाले पाहिजे. आज स्वराज्य अधिकारी आहे, उद्या विश्वराज्य अधिकारी बनणार असा नशा असायला पाहिजे. बाबा म्हणतात, आजकालचे लोक एकीकडे तर स्वप्राप्तीसाठी इच्छा ठेवतात, मिळवायला पाहिजे असे वाटते, पण हिम्मतहीन आहेत. ऐकण्याची इच्छा आहे पण बनण्याची हिंमत नाही. अशा आत्म्यांना परिवर्तन करण्यासाठी पहिले हिम्मतचे पंख लावायला पाहिजे. हिम्मतचे पंख लावण्याचा आधार आहे अनुभव. अनुभवानेच हिम्मत मिळेल. बाबा म्हणतात, मुलांनी यासाठी निरंतर अखंड महादानी बनायला पाहिजे. मनसाने शक्तिस्वरूप बनवायला पाहिजे. महादानी बनून मनसाने व्हायब्रेशनने निरंतर शक्तीचा अनुभव करवून द्यायला पाहिजे. वाचाद्वारा ज्ञान द्यायला पाहिजे आणि कर्माने गुणांचे दान द्यायला पाहिजे. महादानी बनण्यासाठी आपले जमाचे खाते चेक करायला पाहिजे. जमा आहे की नाही हे पाहण्यासाठी सेवा करत असताना पहिले स्वतःची संतुष्टता आणि ज्यांची सेवा करण्याच्या आपण निमित्त बनतो त्या आत्म्यांमध्ये खुशीची संतुष्टता आली का? सहज जमाचे खाते भरपूर करण्याची गोल्डन चाबी आहे. मनसा वाचा कर्मणा कोणत्याही सेवेच्या वेळी आपल्यामध्ये निमित्त भावची स्मृती असायला पाहिजे. निमित्त भाव, निर्माण भाव, शुभ भाव, आत्मिक स्नेहचा भाव या स्थितीमध्ये स्थित होऊन सेवा केली तर सहजच आत्म्यांच्या भावना पूर्ण होतील. कारण ही वेळ संगमयुग जमा करण्याचे युग आहे. ब्रह्माबाबांनी आधीपासून अंतपर्यंत प्रत्येक गोष्टीत मी केलं असे म्हटले नाही. बाबा करवून घेतात. बाबांशी भेटायला आले आहेत. सहज संकल्पांमध्ये, बोलमध्ये, कर्ममध्ये बाबा, स्मृतीमध्ये बाबा असायला पाहिजे. बाबा करावनहार करवून घेत आहे. मम्माचेही स्लोगन होते, हुकमी हुक्म चला रहा. कर्मामध्ये, सूरतमध्ये बापाची मूरत दिसली पाहिजे, तेव्हा प्रत्यक्षता होईल. बाबा म्हणतात यासाठी मालिक आणि बालक ही रुहानी ड्रिल खूप आवश्यक आहे. बाबांनी फक्त 3 शब्द लक्षात ठेवायला सांगितले. मनसामध्ये निराकारी, वाचामध्ये निरहंकारी आणि कर्ममध्ये निर्विकारी. संकल्प करण्याच्या वेळी निराकारी स्थितीमध्ये स्थित होऊन संकल्प करायला पाहिजे. वाचाच्या सेवेबरोबरच अनुभव करवून देण्याची सेवा लक्षात असायला पाहिजे. सगळ्याच गोष्टीत आता निर्विघ्न बनायला पाहिजे. लहान लहान गोष्टी संपवून टाकायला पाहिजे आणि मोठ्या गोष्टींना लहान करून खतम करायला शिकायला पाहिजे. जगात कुठेच असा आरसा नाही की ज्यात परमात्मा दिसेल. बाबा मुलांकडून ही अपेक्षा करतात की मुलांनीच हा विचित्र आरसा बनायला पाहिजे. ओम शांती.